सर, माझा एक प्रश्न आहे.
काय प्रश्न?
घड्याळ शब्दाचे अनेक वचन काय होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न विचारला की सर घड्याळ शब्दाचे अनेक वचन काय होते? लक्षात घ्या, घड्याळ आपण म्हटलं मी घड्याळ घेतली. आता घड्याळ घेतली आणि सर्व मित्रांनी जर घड्याळी आणल्या तर आपण म्हणतो घड्याळी आणल्या, पण घड्याळी नाही. लक्षात घ्या, घड्याळी असं म्हणणं चुकीचं आहे. मग घड्याळ शब्दाचे अनेक वचन होते घड्याळे. काय होते? घड्याळे. म्हणजे अकारांत न पुंसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. घड्याळ घड्याळे, फुल फुले. लक्षात येत आहे का? काय नेम आहे? अकारांताचं काय होतंय? एकारांत. म्हणून घड्याळचं काय होतं? घड्याळे. समजलंय?